काल महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष raj thackeray यांचं भाषण झालं आणि नेहमीप्रमाणे अगदी 2006 पासून बदलती भूमिका या आपल्या इटर्नल एक प्रकारच्या नेहमीच्या भूमिकेला अनुसरून तसं पाहिलं तर त्यांचं कालचं भाषण होतं. म्हणजे मला एकदा आठवतं, एकदा एक व्हॉट्सअपवर फार सुंदर एक कॉमेंट आलेली होती की raj thackeray म्हणजे वर्गातले असे विद्यार्थी आहेत की जे प्रत्येक प्रश्नाचं समर्पक उत्तर देतात, पण नेमक्या परीक्षेच्या वेळेला मात्र त्यांचे मार्क चांगले नसतात किंवा काठावर असतात किंवा नसतात. आता ही परीक्षा म्हणजे आपण जर का निवडणूक घेतली आणि त्यांचे एकूण जर का विचार घेतले, राज ठाकरेंची अनेक विधानं ही माझ्यासह सर्वांना पटतात. अगदी लाव रे तो व्हिडिओ म्हणून त्यांनी ज्या पद्धतीने नरेंद्र मोदी भाजपची खिल्ली उडवली ती सर्वांना हवीशी वाटत होती, पण त्याच वेळेला एका बाजूला ते राहू शकले का? म्हणजे त्याच्यानंतर ते काँग्रेसकडे जाऊ शकले का? काँग्रेसने त्यांना welcome केलं का? एकीकडे शरद पवारांवर टीका करायची, नंतर शरद पवारांचाच इंटरव्ह्यू घ्यायचा, आपण पहिल्यांदा शिवसेना सोडायची आणि नंतर बाळासाहेबांचाच फोटो आपल्या होर्डिंगवर लावायचा आणि मग बाळासाहेबांनी सांगायचं अरे फोटो लावू नकोस, मग काढायचा. हे जे एक प्रकारचं कन्फ्युजन, आणि या कन्फ्युजनमध्ये सर्वात जास्त जो प्रकार झालेला आहे हा 2019 पासून झालेला आहे. आणि त्याच्यातून उद्धव ठाकरे यांनी स्वतःच्या राजकीय महत्वाकांक्षेपायी ज्या दिवशी मुख्यमंत्री पदासाठी काँग्रेसचा हात धरला त्या दिवशी माझ्या दृष्टीने raj thackeray यांना काँग्रेस राष्ट्रवादी किंवा काँग्रेसच म्हटलं पाहिजे, राष्ट्रवादी हळूहळू क्षीण होते, काँग्रेसचे मैत्रीसाठी असलेली दारं बंद झाली. या परिस्थितीत राज ठाकरेंना केवळ भाजपकडे जाण्याशिवाय पर्याय नाही. भाजपकडे ऑलरेडी अजित पवार आणि एकनाथ शिंदे आहेत. अशा परिस्थितीत त्यांना काय मिळणार? आणि त्याच्यातनं लाडकी बहीण योजना ही चांगली नाही, त्याच्यानंतर औरंगजेबाच्या कबरीबद्दलचे त्यांचे काही उद्गार, आणि असं म्हणत असताना शेवटी पुन्हा कुठेतरी मुळावर यायचं आणि म्हणायचं की मराठी माणसाचं तरी ध्यान ठेवा.
भाजप हा मराठी माणूस या शब्दामध्ये कधी अडकलेलाही नव्हता किंवा त्या शब्दात तो कधी राहिलाही नव्हता. भाजपला फक्त हिंदुत्व पाहिजे होतं. याचं कारण हे हिंदुत्व धरल्याशिवाय त्यांच्याकडे उत्तर भारत आणि गुजरातची मतं येणार, गुजराती मतं येणार नाहीत. त्याच्यामुळे त्यांना संकुचित महाराष्ट्रात अडकायचं नव्हतं. पण हिंदू तरी का? कारण जेव्हा तुम्ही हिंदुत्ववादी म्हणता तेव्हा नॅचरली इतर मायनॉरिटीजची मतं तुमच्यापासून दूर जातात. एक प्रकारे संकुचितवाद हा कायम राहतो. आणि आपलं भाषण संपवताना पुन्हा raj thackeray त्याच मराठी वादावर आले, त्याच तमिळमधल्या हिंदी वगैरे वादावर आले. म्हणजे एक्झॅक्टली राज ठाकरेंचं शिवसेनेतून बाहेर पडल्यापासूनचा 19 वर्षांचा आजपर्यंतचा कालखंड पाहिला तर सततची बदलती भूमिका आणि संपूर्णपणे कन्फ्युजन, नक्की राजकीय भूमिका काय असेल याच्याबद्दल असलेलं कन्फ्युजन. आणि तरीसुद्धा बाळासाहेबांचे पुतणे यामुळे त्यांच्या नावाला, त्यांच्या व्यक्तिमत्वाला असलेला एक ऑरा, प्रत्येक वेळेला कुठल्याही राजकीय इव्हेंटला त्यांची असणारी, त्यांना बोलावलं जाणं हे जे सुरू राहतं. पण त्याप्रमाणे 2014, 2019 आणि आता 2024 लागोपाठ तिसऱ्या निवडणुकीत विधानसभेच्या आता तर त्यांची संख्या शून्यावर आलेली आहे. आता त्यांचा BMC कडे ओढा आहे. या अशा बदलत्या भूमिकेमध्ये काय होईल हे सांगता येत नाही. मी आधीच सांगितलेलं आहे, काँग्रेसचे दरवाजे बंद झालेत कारण तिथे उद्धव ठाकरे आहेत. त्यांची अशी बदलती भूमिका म्हणजे गंगा ही प्रदूषित झालेली आहे, कुंभमेळ्याविषयीची त्यांच्या प्रतिक्रिया, त्याच्यानंतर लाडकी बहीणवर त्यांनी केलेलं क्रिटिसिझम, यासह Devendra Fadnavis त्यांना स्वीकारतात का हे बघायचं. आपण आपली मतं द्या. धन्यवाद.